हॅलो नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजची खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. तर वेलवेटचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, बघू शकता. तर याची डिझाईन कशी तयार करायची, कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कटिंगपासून ते स्टिचिंगपर्यंत कशी करायची ते. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या ब्लाऊजचं माप सांगते. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 इंच, तर त्यात मी 1 इंच ॲड केलेले आहे 14. शोल्डर घेतलेला आहे ते मी 5.5 इंच आणि मुंडा देखील घेतलेला आहे 5.5 इंच. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे, तर 32चा चौथा भाग करून घेतलेला आहे 8 आणि त्या 2 इंच ॲड केलेले आहेत 9 आणि 10. तर या 10मधून अर्धा इंच कमी केलेला आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आखून कटिंग करून घेतलेली आहे. तर या मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून 1.25 इंचाला मार्किंग केलेली आहे आणि गोल आकार देऊन कटिंग करून घेतलेली आहे. तर या गळ्याची मार्किंग करण्यासाठी बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या ब्लाऊजचा जो गळा आहे तो खोल गळा आहे 11 इंच, तर 11 इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. तर खालच्या साईडने देखील 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा जो चौकोन आहे तो आखून घ्यायचा आहे. तर खूप जास्त ट्रेंडमध्ये चाललेला आहे हा गळा, सो तुम्ही देखील तुमच्या कस्टमरच्या किंवा तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजवरती ही डिझाईन नक्कीच तयार करून बघा. खूप सुंदर आहे आणि खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली आहे आणि बनवायलाही जास्त काही अवघड नाही. सो नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर ही डिझाईन तयार करण्यासाठी खालच्या साईडने या चौकोनातून जे खालच्या साईडचा चौकोन आहे इथं आपल्याला अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि 2.5 इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मग अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे, बघू शकता. तर इथून वरती देखील आपल्याला 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि वरचा गळा जो आहे तो आपल्याला पंचकोनी आकार देऊन घ्यायचा आहे वरच्या गळ्याला. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने आणि हलक्या हाताने एकदम थोडं थोडं डॉट डॉट करत अगोदर आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यावरती डार्क मार्किंग करून कटिंग करून घ्यायचे आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय स्टेप बाय स्टेप सांगणार आहे याची कटिंगपासून ते शिलाई कशी करायची. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करून झालेले आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर कटिंग करत असताना जे एक्स्ट्रा अस्तर आहे ते कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घेतलेले आहे आणि कटिंग करून झाल्यावरती बघू शकता गळा किती सुंदर असा आपला हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा गळा आवडला की नाही हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कमेंट करत राहा म्हणजेच मला जास्त असा उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यासाठी. सो नक्कीच व्हिडिओ बघा आणि कमेंट देखील आपल्या व्हिडिओच्या खाली नक्कीच करत जावा. तर बघा मग कटिंग करून झालेली आहे आणि कटिंग करून झाल्यावरती बघू शकता किती सुंदर असा हा जो गळा आहे तो आपला तयार झालेला आहे. तर शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचं पीस जे आहे ते सरळ घ्यायचं आहे, त्यावरती अस्तर ठेवायचं आहे, साईडच्या कडेने पिन्या लावून सेट करून घ्यायचं आहे आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडून या गळ्याच्या साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
तर हे वेलवेटचं कापड असल्यामुळे एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे, नाहीतर हे कापड जे आहे ते घसरतं. तर शिलाई करायला जरा वेळ लागतो या कापडावरती. तर अतिशय सावकाशपणे यावरती एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती हे जे एक्स्ट्राचं राहिलेलं कापड आहे मधल्या साईडचं, जे गळ्याच्या साईडचं जे ब्लाऊजचं पीस आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि या गळ्याच्या साईडने छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा हे कापड उलटं करू तेव्हा फिनिशिंग खूप छान येते. तर बघा मग अशा पद्धतीने जी आहे ती शिलाई करून झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचे कापड राहिलेलं आहे ते कट करायचं आहे. साईडच्या कडच्या पिना लावलेल्या आहेत त्या काढायच्या आहेत. कापड कट करायचं आहे आणि अशा पद्धतीने गळ्याच्या साईडने छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर बघा मग इथपर्यंत तर तुम्हाला समजलंच असेल. तर अशा पद्धतीने छोटे छोटेसे कट देऊन झाल्यावरती हे कापड आपल्याला उलटं करायचं आहे आणि याच्या ज्या कोण्या आहेत उलटं करून झाल्यावरती त्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे कापड बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजेच उलटं करून घ्यायचं आहे आणि याच्या ज्या कोण्या आहेत त्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपल्याला एकदम बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता शिलाई करून झालेली आहे आणि कापड देखील आपल्याला उलटं करून झालेलं आहे आणि याचे ज्या कोण्या आहेत ते बघू शकता अशा पद्धतीने स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने मी बाहेर काढून घेतलेल्या आहेत. तर या गळ्यावरती आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघू शकता जे खालच्या साईडचं अस्तर आहे ते वरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एकदम थोडं थोडंसं पकडत आकार दिलेला आहे त्यानुसार आपल्याला यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर फिनिशिंगसहित आपल्याला यावरती शिलाई करून घ्यायची आहे, कारण शिलाई करताना फिनिशिंग येईल याची काळजी घ्यायची, कारण सगळा ब्लाऊज हा आपला फिनिशिंगवरती डिपेंड असतो. फिनिशिंग चांगली आली तर ब्लाऊज खूप सुंदर असा दिसतो आणि फिनिशिंगच नसेल ब्लाऊजला तर तुम्ही कितीही चांगलं शिवा अजिबात चांगला वाटत नाही ब्लाऊज. तर बघा मग या गळ्यावरती मी शिलाई करून झालेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती साईडच्या कडेने अशा पद्धतीने चारही बाजूने शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ब्लाऊज पीसचं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही शिलाई करून झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राच राहिलेलं ब्लाऊजचं पीस आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि या ब्लाऊजला कमरेच्या खालच्या साईडने बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे आणि खाली टक शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मग जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड होतं ते इथं मी संपूर्ण कट करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने जो आहे तो आपला गळा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने खाली कमरेच्या साईडने टकची शिलाई करण्यासाठी हे कापड बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि वरती 3.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि यावरती अशा पद्धतीने डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने अशाच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर खाली कमरपट्टी जोडण्यासाठी ते मी 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली होती. तर अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि यावरती एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती ही पट्टी फोल्ड करायची आहे आणि त्यावरती परत एकदा दापटीप टाकून घ्यायची आहे. तर खालच्या साईडने हे अस्तर फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती एकसारखी शिलाई करायची आहे आणि ही शिलाई करून झाल्यावरती हे कापड फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती परत एकदा शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करताना एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि फिनिशिंगसहित यावरती शिलाई करून घ्यायची आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण शिलाई करून झालेली आहे. तर या ब्लाऊजला लावण्यासाठी ते मी नॉट घेतलेली आहे. तर नॉट लावण्यासाठी इथं वरच्या साईडने मी 2.5 इंचाला मार्किंग केलेले आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती यावरती अशा पद्धतीने नॉट ठेवलेले आहे. लटकनसुद्धा तयार करून घेतलेलं आहे. तर पुढे मागे करत यावरती शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही साईडला, म्हणजे नॉट आपली परफेक्ट अशी ब्लाऊजला बसते. तर अशा पद्धतीने एका साईडची शिलाई करून झालेली आहे, तर दुसऱ्या साईडचीही शिलाई करून घ्यायची आहे बघा. आणि अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊजची शिलाई करून झालेली आहे. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आजचा हा गळा कसा वाटला, डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओच्या खाली जर कमेंट आल्या तर खूप छान असा उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यासाठी, अजून जास्त प्रोत्साहन मिळतं. सो नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंट देखील करत जावा. तसंच व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करत जावा, शेअर करत जावा. तर वेलवेटच्या ब्लाऊज पीसावरती बघू शकता अशा पद्धतीने ही डिझाईन मी तयार केलेली आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने या गळ्याची संपूर्ण शिलाई करून झालेली आहे. तर खालच्या साईडने अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचं आहे आणि यावरती शिलाई करून घ्यायची आहे बघा. तर यावरती गोल्डन कलरचं बटन मी जोडून घेणार आहे. तुम्हाला जोडायचं असेल तर जोडू शकता, नाही जोडलं तरी काही हरकत नाही, असं पण खूप छान दिसतोय हा गळा. तर अशा पद्धतीने थोडीशी पुढे मागे करत शिलाई करायची आहे, म्हणजे शिलाई परफेक्ट अशी बसते बघा. तर शिलाई करून झाल्यावरती यावरती बघू शकता इथे मी गोल्डन कलरचं जे बटन आहे ते जोडून घेतलेलं आहे आणि जोडून झाल्यावरती बघू शकता याचा लुक किती सुंदर असा तयार झालेला आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर ही गळ्याची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगा. बऱ्याचदा काय होतं ना की वेल्वेटचं ब्लाऊज पीस असेल तर त्यावरती गळा कसा तयार करायचा, डिझाईन कशी तयार करायची हे जरा समजायला जरा कठीणच जातं. सो तुम्ही वेल्वेट ब्लाऊज जर शिवत असाल आणि त्यावरती जर गळा आपल्याला डिझाईनचा तयार करायचा असेल तर हा गळा तुम्ही नक्कीच शिवा. खूप सुंदर याचा लुक येतो, घातल्यावरती तर खूपच छान असा वाटतो. तर अशा पद्धतीने वेल्वेट ब्लाऊज पीसावरती ही डिझाईन मी तयार केलेली आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा, ही डिझाईन आवडली असावी. तर डिझाईन आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजून जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूत अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.